सौंदर्य प्रसाधनांच्या नावाआडून गोवा मद्याची तस्करी करणाऱ्या ट्रकवर खेड शिवापूर गावचे हद्दीत असलेल्या हॉटेल जगदंब समोर सातारा पुणे हायवे रोडलगत कारवाई करत राज्य उत्पादन शुल्क विभागाने तब्बल एक कोटी एकावन्न लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमध्ये सुनील चक्रवर्ती या चालकाला अटक करण्यात आली असून ट्रकमध्ये असलेले रॉयल ब्ल्यू माल्ट व्हिस्कीच्या एकशे ऐंशी किलो क्षमतेच्या एकोणऐंशी हजार सहाशे ऐंशी सीलबंद बाटल्या, रॉयल ब्ल्यू माल्ट व्हिस्कीच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या सहा हजार चारशे ऐंशी सीलबंद बाटल्या आणि ट्रक जप्त करण्यात आला आहे. यावेळी राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक चरणसिंग राजपूत म्हणाले की, आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सासवड विभाग पुणे या पथकाने गोवा राज्यात विक्रीकरता असलेल्या मद्यावर धडक कारवाई केली आहे. गोवा राज्य निर्मिती मद्याची अवैधरित्या मोठ्या प्रमाणावर आवक केली जाते. त्या अनुषंगाने निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क सासवड विभाग पुणे या पथकाने मोहीम राबवून खेड शिवापूर गावचे हद्दीत असलेल्या हॉटेल जगदंब समोरील सातारा पुणे हायवे रोडलगत उभ्या असलेल्या संशयित ट्रक थांबवून वाहन चालकाकडे वाहनामध्ये काय आहे याबाबत चौकशी केली असता वाहन चालक यांनी संशयितरित्या उत्तर दिल्याने वाहन रोडच्या बाजूस घेऊन तपासणी केली असता वाहनामध्ये गोवा राज्यात निर्मित व विक्रीस असलेले रॉयल ब्ल्यू माल्ट व्हिस्कीच्या एकशे ऐंशी किलो क्षमतेच्या एकोणऐंशी हजार सहाशे ऐंशी सीलबंद बाटल्या, रॉयल ब्ल्यू माल्ट व्हिस्कीच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या सहा हजार चारशे ऐंशी सीलबंद बाटल्या घटनास्थळी मिळून आले आहे. या कारवाई दरम्यान भारत बेंझ कंपनीच्या मॉडेलची गाडी व या वाहनासहित गाडी असं गुन्ह्यातील एकूण एक लाख एक्कावन्न हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच एका आरोपीलाही अटक करण्यात आली आहे.
स्टेट एक्साईज पुणे डिपार्टमेंटकडनं सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रथमदर्शनी गोवा बनावटीचं मद्य जप्त करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये जवळपास शहाऐंशी हजार बॉटल्स म्हणजे बावीसशे बॉक्स जप्त करण्यात आलेले आहेत आणि एक कंटेनर पण जप्त केलेला आहे आणि एक आरोपींना अटक केलेली आहे. सदरचा पुणे बेंगलोर हायवे म्हणजे सातारा हायवे, पुणे सातारा हायवेवरती खेड शिवापूरच्या पुढे याच्यामध्ये सदरचा आमच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार वाहनाची तपासणी केली आणि माहिती अशी मिळाली होती की सदरचा कंटेनर हा औरंगाबाद आणि जालन्याच्या दिशेने सदरचा कंटेनर जात आहे. त्यामध्ये तसे प्रथमदर्शनी जे काही कागदपत्र सापडलेले आहेत त्यामध्ये सौंदर्य प्रसाधने किंवा मेडिकल्स एक, अ, च्या नावाखाली हे सदरची कन्साइनमेंटची वाहतूक केली जात असल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलेलं आहे. याबाबतची माहिती आम्ही लवकरच शेअर करू. सदर नाही, महाराष्ट्र, आउट ऑफ महाराष्ट्र.
महाराष्ट्रीयन आहे का बाहेरच्या?
हे सदरचं आंतरराज्यीय कनेक्शन दिसून येतं आहे, कारण की हे सदरचं मद्य हे गोव्यामध्ये बनवलं गेलेलं आहे.
हा
याबाबत बॅच नंबर असेल किंवा त्याची मॅन्युफॅक्चरिंग कुठे झालेली आहे याबाबतचा अधिकचा तपास आणि हे जाणार कुठे होतं त्याबाबतचा पण अधिकचा तपास आमचं पथक करत आहे.
हा कंटेनर कुठून
गोवा बना गोवा राज्यातून हा आलेला आहे आणि गोवा राज्यातून वाया पुणे पुढे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जालन्यामध्ये प्रथमदर्शनी जात असल्याचं या याच्यावरनं कागदपत्रावरून दिसून येतं.